काय नाव ताई तुमचं?
ज्योती छगन गायकवाड वडिलांकडचं नाव आहे माझ्या आणि जिकडं लग्न झालं होतं त्यांचं ज्योती राजेश सिंगनाथ.
हां. बरं. कुठं दिलं होतं तुम्हाला?
मुंबईला दिलं होतं.
मुंबईला दिलं होतं. मग तुम्हाला काही मुलं बाळं?
मग तीन अपत्य माझे, दोन मुली एक मुलगा आहे.
दोन मुली एक मुलगा आहे. जन्मतारीख काय तुमची?
माझी 2/10/87.
87चा जन्म आहे. शिक्षण काय तुमचं?
10वी.
10वी. मग आता सध्या तुमचं उदरनिर्वाह तुम्ही कसं चालता? कोणाकडे राहता?
मी स्वतः एकटी राहते मुलांना घेऊन.
हां.
वेरूळमध्ये राहते, औरंगाबाद सिटीच्या.
हां. हां.
मी जळगावला राहत होती, आता वेरूळला शिफ्ट झाले.
बरं बरं.
हॉटेल चालवते.
हॉटेल चालवता आणि दोन मुली एक मुलगा आहे.
हो.
मग आता तुम्हाला लग्न करायचं आहे.
हो.
मग तुमची काय अपेक्षा, कसा जोडीदार पाहिजे तुम्हाला?
हो, आर्थिक परिस्थिती व्यवस्थित पाहिजे, सिटीमध्ये पाहिजे, स्वतःचं घरदार, माझ्या मुलांना आणि मला सांभाळून घेणारा पाहिजे.
हां. हां. असं. बरं बरं. वयानं थोडंफार जास्त असला तर चालेल का?
हा ठीक आहे, पण जास्त पण नको, म्हणजे माझ्या वयाच्या हिशोबानं तरी 10-15 वर्षाचा डिफरन्स असेल चालेल मला, जास्त नको.
हां, तुमच्या. बरं बरं. बरं बरं. चालेल. शहरात जर असेल तर काही त्याच्या घरदार, स्वतःचं घरदार पाहिजे.
घरदार स्वतःचं पाहिजे. हो.
नोकरी व्यवसाय करणारा असला तरी चालतो.
चालतं.
बरं बरं. चालेल. तुमची ही माहिती यूट्यूबला, इन्स्टा IDला टाकली तर चालेल का?
चालेल.
उद्या कोणी बघितलं तर प्रॉब्लेम येणार नाही ना?
नाही नाही, काहीच
हां, चालेल. ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते माझ्याशी संपर्क करतील, मग मी तुम्हाला त्यांचा नंबर देतो. का तुमचा नंबर द्यायचा?
नाही. नाही, तुमचाच द्या, तुमच्या थ्रू मग मला सांगितलं तरी चालेल.
बरं बरं, चालेल चालेल, ठीक.
हो.
माझा संपर्क नंबर आहे 9403414087.